आज आपण एकदम परफेक्ट असे सोप्या पद्धतीने फिटिंग शिकणार आहोत आणि एकदम ही परफेक्ट अशी ही फिटिंग आहे. पाहू शकता तुम्ही, आपण हे कमरेचा भाग अर्धा करून घेतलेला आहे आणि तुमच्याच भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे. तर आता आपण जुन्या ब्लाऊजचा सुद्धा आपण असाच अर्धा भाग करून घ्यायचा आहे, पाहू शकता. आणि एकाला एक असा जोडून घ्यायचं आणि जिथं जुन्या ब्लाऊजची आपण फिटिंग आलेली आहे तिथंच आपण नवीन ब्लाऊजला सुद्धा खून करून घ्यायची आहे. आणि हे पहा, ही काच बटन पट्टी एक्स्ट्रा आहे, आपण ती सोडलेली आहे जास्तीची. आणि हे पहा, आपण एकावर एक हे ठेवून घ्यायचं आहे आणि अशी ही कव्हर शिलाई द्यायची आहे, कारण आपल्याला परफेक्ट अशी ही फिटिंग आज तुम्हाला मी सांगणार आहे. 25 वर्षाचा अनुभव घेऊन आपण हे काम आज म्हणजे हा व्हिडिओ बनवत आहोत. एकदम जास्तीत जास्त सोप्यात सोपं सांगता येईल त्याचप्रमाणे मी आज तुम्हाला समजून सांगणार आहे. तर आपण दोन्ही साईडनी अशी ही कव्हर शिलाई मारून घेतलेली आहे, कारण कव्हर शिलाई मारल्यावर तुम्हाला ओव्हरलॉक वगैरे करायची गरज नसते, त्यासाठी आपण ही कव्हर शिलाई करून घेत आहोत. आणि हे आपण आता हे एक्स्ट्राचं कट करून टाकलेलं आहे, मोंढा एकावर एक ठेवलेला आहे नवीन ब्लाऊजचा. जुन्या ब्लाऊजचा सुद्धा आपण त्याच प्रकारे आपण करून घ्यायचा आहे मोंढा. आणि जुन्या ब्लाऊजचा जो मोंढा आहे, जिथून आपली टीप आलेली आहे तिथून आपल्याला हा कट द्यायचा आहे नवीन ब्लाऊजला. तर ही अशी ही परफेक्ट ब्लाऊजची फिटिंग आहे आणि एकदम 100% ही काम करते, कारण तुम्हाला परत टेप लावायची सुद्धा गरज नाही. तर पाहू शकता आपण हे जिथून कट दिलेला आहे तिथून आपण हे मोजत आहोत. परफेक्ट असं आपल्याला 1 इंच छाती आपली लूज झालेली आहे. तर आपण ते पाहू शकता, तो भाग पकडायचा आहे आणि ह्या भागापासून ह्या भागापर्यंत तिथं जिथं कट दिलेला आहे पाहू शकता तुम्ही, तो कट सोडायचा आणि ह्या कटला पकडायचा आहे, तो कट सोडून ह्या कटला पकडायचा आहे. परत एकदा अशीच पुन्हा या कटपर्यंत पकडायचा आहे, हा कट सोडायचा आहे आणि या कटला पकडायचा आहे. एकदम परफेक्ट असा हा फॉर्म्युला आहे, परफेक्ट ही फिटिंगची पद्धत आहे. तर आता आपण काय करणार आहोत, यावर आपण जिथून आपली खून करून घेतलेली आहे आपण खाली कमरेची, तिथंच पाहू शकता, तिथं आपण ही पट्टीने रेष मारणार आहोत. अशी रेष मारून घ्यायची आहे तुम्हाला परफेक्ट. तुमचं ब्लाऊज कधीच वाकडं तिकडं होणार नाही, एकदम सरळ रेषेमध्ये तुमची टीप येणार आहे आणि तिथून आपली फिटिंग आहे. तर आता या साईडनी सुद्धा तुम्हाला त्याच प्रकारे करायचं आहे.
इथंसुद्धा आपण तसंच करून घेणार आहोत. जिथून आपण कमरेचं माप टाकलेलं आहे तिथून आणि जिथून आपण मोंढ्याचं माप टाकलेलं आहे तिथपर्यंत अशाच या प्रकारे आपण परफेक्ट अशी ही फिटिंगचा फॉर्म्युला आहे आणि 25 वर्ष काम केलेलं आहे. या असं एकदा का फिटिंग झाली की परत ब्लाऊज तुमचं कधीच वापस येणार नाही किंवा लूज झालं आहे, ढिल्लं झालं आहे, फिट्ट झालं आहे असं तुम्हाला कधीच कुणी म्हणणार नाही. आणि तुम्ही अशी ही फिटिंग करा आणि कमेंट्स करून सांगायचं आहे की या पद्धतीने फिटिंग केली आणि माझं ब्लाऊज लूज झालं तर तुम्ही मला काय हे करू शकता ते करू शकता, पण अशी ही फिटिंग करा आणि तुमच्या ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये तुम्हाला 100% सुधारणा होणार आहे आणि कामसुद्धा तुमचं फास्टमध्ये वाढणार आहे. कारण आपण फिटिंग येण्यासाठी बार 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 टिपा मारतो, त्या मारायची गरज नाही. वेळेची बचत, दोऱ्याची बचत. तर तुमचं 5 ब्लाऊज होत असतील तर नक्की 6 ब्लाऊज होतील याप्रमाणे फिटिंग केल्यामुळं. आणि हा फॉर्म्युला परफेक्ट, एकदम परफेक्ट असा हे फॉर्म्युला आहे, कारण असेच ब्लाऊज मी स्वतःही शिवते. कारण फास्टमध्ये 2च टिपामध्ये आपण हे ब्लाऊज कव्हर करतो आणि एक्स्ट्राची एक टीप मारावी लागते. माझ्या ब्लाऊजला फक्त 3 टिपा असतात, 2 फिटिंगच्या आणि एक एक्स्ट्राची. अशी ही तुम्हालासुद्धा ही फिटिंग करायची आहे परफेक्ट, तर तुम्ही अशी फिटिंग करा आणि तुमच्या वेळेचं बचत, कामाचं बचत तुम्ही नियोजन करा. परफेक्ट अशी ही फिटिंग तयार होणार आहे आपली. पाहू शकता आपण ही बाही लावून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडची सुद्धा आपल्याला बाही लावून घ्यायची आहे. आता पाहू शकता आपल्याला फिटिंगची शिलाई द्यायची आहे. सर्वप्रथम आपण या साईडला फिटिंग कव्हरची शिलाई देत आहोत. एकदम परफेक्ट अशी ही कव्हर शिलाई द्यायची आहे, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग येईल. आणि आता जिथं आपण टिप मारू म्हणजे खून करून घेतलेली आहे त्यावरच आपल्याला टिप मारायची आहे आणि दंडघेर मोजून घ्यायचा आहे, कारण आपण अगोदरसुद्धा दंडघेरची खून केलेली आहे, तिथूनच खून येते, जेणेकरून तुमचा वेळ वाया जाणार नाही. तीनदा तीनदा ब्लाऊज हातात घेणं, मोजणं हे तुम्हाला परत करायची गरज नाही. अशी ही परफेक्ट अशी ही फिटिंग आहे.
आता आपण हे दुसऱ्या साईडला सुद्धा तसंच करून घेणार आहोत. जी आपली फिटिंग आहे ती त्याच्यावर आपण दाब टिप देऊन घ्यायची, म्हणजे ब्लाऊजला जी फिनिशिंग येते ह्या टिपमुळं ब्लाऊज परफेक्ट असं बसलं जातं आणि फिटिंग येते. आता या साईडचा आपला पाहू शकता, या साईडचा आपला कपडा थोडासा वाढलेला आहे, तर आपण थोडंसं ते दाबून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही इक्वल होतं आणि तुमची बाही जी आहे ती कमी जास्त होणार नाही. तर हा सुद्धा बेस्ट फॉर्म्युला आहे. बाही कमी जर जास्त झाली तर तुम्ही ती बरोबर करून घेऊ शकता. अशी ही आपली परफेक्ट आजची फिटिंग आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचं आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच मला तरी वाटतं तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय राहणार नाहीत. तर असेच व्हिडिओ पाहत राहा, कारण खूप मेहनत घेऊन हा व्हिडिओ बनवलेले असतात. आणि परफेक्ट एकदम आपली ही टीप एका लाईनीत सरळ आलेली आहे, कधीच तुमच्या पाठीमागून लूज होणार नाही किंवा फुगा येणार नाही. अशी ही आज मी तुम्हाला परफेक्ट अशी फिटिंगचा फॉर्म्युला सांगितलेला आहे आणि तो नक्की तुम्हाला 100% आयुष्यभर तुम्हाला कामी येणार आहे. आणि बऱ्याच बऱ्याच माझ्या ताई आहेत त्यांना ब्लाऊज शिवता येतं, छान शिवतात, फिनिशिंग पण असते, पण थोडंसं फिटिंगमध्ये बिघडलं जातं. तर आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. तर हा व्हिडिओ पाहून कसा वाटला ते तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे आणि जास्तीत जास्त कमेंट्स करायच्या आहेत की हा व्हिडिओ आवडलेला आहे. आणि आपला मी क्लासेस सुरू केला होता, तर आजचा आपला क्लासचा आहे दुसरा दिवस आणि या दिवशी मी तुम्हाला सांगितलेली आहे परफेक्ट अशी फिटिंग. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट्स करून सांगायचा आहे. तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही सांगायचे आहेत. तुमच्या फिटिंगमध्ये काही तुम्हाला जमत नसेल ते सुद्धा सांगायचं आहे. तर असेच व्हिडिओ पाहत राहायचे तुम्ही, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजमध्ये finishing, fitting, cutting, stitching perfect येईल. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा. Thank you.